इंद्रायणी माता सुद्धा कापू लागली. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तरी तुकोबाराय मात्र अन्नाचा पाणी, अन्नाचा कण, पाण्याचा थेंब पोटामध्ये नाहीये. स्वतःची पत्नी म्हणते, जर माझे पती इथं विना अन्न पाण्याचे आहे तर मी कसा ग्रहण करणार? ते सुद्धा त्या ठिकाणी बसले. सर्व टाळकरी होते त्या ठिकाणी बसले, पण तुकोबारायांच्या घरामध्ये एक दिवसही चूल पेटली नाही. का? जे अभंगाची रचना केली तीच भूक तहान होती, तेच माझं जीवन होतं, त्यात सर्व रस ओतला होता. आणि असं करत असताना भगवान परमात्म्याचं भजन करत जगद्गुरु तुकोबाराय इंद्रायणीच्या तीरावरती बसलेले आहे. इंद्रायणी माता छळकाप सुटलेला आहे, स्थैर झालेली आहे. आणि त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय भजन करता करता भगवान पांडुरंग परमात्माला विनंती करताय, हे पांडुरंगा, हे देवा, अरे याच्यामध्ये माझं संसाराचं काही लिहिलंय का? याच्यामध्ये माझी काही कथा लिहिली का? याच्यामध्ये माझ्या फायद्याचं मी काही रचना केली का? ए देवा, यामध्ये तर मी तुझी भक्ती लिहिले, यामध्ये मी तुझं गुणाचं वर्णन लिहिलंय, यामध्ये मी या जगाला उपदेश केलाय, यामध्ये तुझे नाम वर्णन लीला लिहिल्या देवा, याच्यामध्ये माझं तर एक तीळ मात्र काही नाहीये, हे सर्व तुमचं आहे. आणि हे सगळं तुमचं असता कारणाने तुम्ही मात्र का वेळ लावलात, का बुडवायला लावलात, का असा मोठा माझ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय, काय तुझं माझं वैर आहे देवा? देवाला बोलत असताना भगवंत जगद्गुरु तुकोबारायांना सांगू लागले, तुकोबाराय एवढे दिवस मला का लागले तुम्ही आधी विचारा, का लागले तेच सांगा. तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांना भगवंत सांगू लागले, तुकोबाराय मला वेळ लागला याचं कारण आहे. तुकोबाराय म्हणतात, देवा सात वर्षाचे असते ना गिरिराज पर्वताला उचलून तुम्ही सात दिवस करंगळीवरती तोलले आणि माझे अभंग इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवले, काय देवा तुझा देवा? देवाच्या डोळ्यातून पाणी आलं. तुकोबारायांना म्हणू लागले, तुमचं खरं आहे, पण माझं ऐकून घ्या, मला का एवढे दिवस लागले? ज्या वेळेस तुम्ही इंद्रायणीच्या डोहामध्ये तुम्ही सर्व गाथा बुडवली, त्याच वेळेस तुमची गाथा मी माझ्या हाताने तोडून धरली, माझ्या हातावरती होती. मग तुमच्या हातावरती होती, मग वर का नाही आली, काय कारण? तेव्हा भगवंत सांगू लागले, तुकोबाराय जी गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये होती ती एवढ्या दिवस राहण्याचं कारण एकच की इंद्रायणी मातेने माझा हात पकडला आणि इंद्रायणी माता सांगत होती, देवा, ज्या जगद्गुरु तुकोबरायने तुमची लीला वर्णन गीत कथा भक्ती ज्याच्यामध्ये रचना केली आहे, उपाशी तापाशी विना अन्न पाणी ग्रहण करता रात्रंदिवस या ठिकाणी तुमच्या नामाचे पोवाडे गायले. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. कारण रात्रंदिवस तुमचं हे भजन तुकोबरायाने केलं आणि ते भजन आणि त्याच्यामध्ये तुमची कथा वर्णन गीत हे ऐकत असताना माझं अंतकरण राहत नाही. जे तुकोबरायांनी जगासाठी, या भक्तांसाठी, सर्वांसाठी, जड जीवांसाठी जी रचना केली, ज्याच्यामधून उद्धार आहे, आणि ते एक मला पारायण करायचं आहे. इंद्रायणी मातेने गोदावरी, कावेरी, नर्मदा, सरस्वती, पूर्णा, सिंधू या सप्त नद्यांना बोलवलं आणि सांगितलं, ऐका, ज्या तुकोबरायांचे अभंग आहे ते माझ्या कुशीमध्ये येणार आहे आणि त्यांचं पारायण मात्र करायचं आहे. आणि हा मिष्टान्नाचा अमृताचं भोजन अमृत आम्हाला ग्रहण करायचं आहे अशी विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर त्या सर्वजण आल्या आणि आम्हाला सर्वांना जगद्गुरु तुकोबरायांचं पारायण करायचंय, जे गाथा रचना केली त्याचं पारायण करायचंय. ज्या वेळेस इंद्रायणी मातेने मला सांगितलं त्यावेळेस माझ्या हातामध्ये गाथा आहे आणि मी त्यांना सांगितलं, जर तुम्ही पारायण करत असाल तर मात्र मी पानं उलटण्याचं काम करेल. अंतकरणापासून भक्तिभावाने त्यांनी पारायण केलं. ज्यावेळेस त्यांनी पारायण केलं आणि सांगितलं, पारायण करता क्षणी आम्ही शुद्ध झालो, पवित्र झालो, आमच्यामध्ये एक ऊर्जा आली. आणि इंद्रायणी मातेने माझा हात रोखून धरला, म्हणून मला एवढे दिवस लागले, मला वर येता आलं नाही. तुकोबारायांना जेव्हा भगवान पांडुरंग परमात्मा जेव्हा स्वतः सांगतात तेव्हा भगवंताचे डोळे भरून आले तुकोबारायांचे. सांगितलं, तुकोबाराय यासाठी नाही, तुम्ही एवढे महान संत आहात, दयावंत आहात, कृपावंत आहात, सर्व तुम्ही सहन केलं, पण या जगाला कळावं तुम्ही कोण आहात, या जगाला कळलं पाहिजे. कारण साक्षात भगवान विष्णू परमात्मा म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार आहे. तुमची महती या जगाला कळावी, तुम्ही कोण आहात या जगाला कळावं आणि तुमचा अधिकार किती आहे, तुम्ही यांच्यासाठी किती मोठा परोपकार केलाय हे सर्वांना कळावं, यासाठी मी वेळानं आलो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की जसा पाण्यामध्ये टाकलेला ग्रंथ होता, आपण जर कागद जरी टाकला तरी कागद ओला होऊन निघतो, पण तुकोबाराया तुमच्या हातावरती जी कागदांची तुम्ही रचना केली ना, जे ब्रह्मरस तुम्ही त्याच्यामध्ये ओतला, जे ब्रह्म अक्षर त्याच्यामध्ये, वेद अक्षर त्याच्यामध्ये रचना केली ना, ती रचना मात्र अशी तरली जशी पाण्यावरती.
जैशा तारी येल्या देशातारी, येल्या देशातारी, येल्या देशातारी.